नमस्कार मित्रांनो, मी विजय आणि स्वागत आहे तुमचं आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ खूप खास आणि इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या गाडीबद्दल संपूर्ण डिटेल माहिती जी आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मराठीमधून बघणार आहोत. आणि ही गाडी जर तुम्ही बघितली तर ही आहे Honda कंपनीकडनं येणारी Honda SP 160 cc सेगमेंटमधली गाडी जी ते तुम्हाला बघायला मिळते. या गाडीमध्ये कोणकोणते कलर ऑप्शन आहे, इंजिन स्पेसिफिकेशन काय, गाडीचा मायलेज किती असणार आहे, ऑनरोड किंमत पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली किती आहे, कोणकोणते फीचर जे ते या गाडीमध्ये Honda SP 160मध्ये देण्यात आलेले, अशी संपूर्ण डिटेल माहिती जे ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मराठीमध्ये आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळणार आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला देखील सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून काय होईल की येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक देखील करत चला, कमेंट देखील करून सांगत चला व्हिडिओ कसा वाटत आहे ते, आणि तुमच्या मित्रांपर्यंत या गाडीचा व्हिडिओ जो आहे तो नक्की शेअर देखील करा. त्याचबरोबर मित्रांनो खूप खूप धन्यवाद स्ट्रॉंग विंग्स Honda चिंचवड पुणे या शोरूमचं की त्यांनी आपल्याला ही गाडी जी ते रिव्ह्यू करण्यासाठी दिली. जर तुम्हाला Honda कंपनीची कुठली गाडी घ्यायची असेल तर तुम्ही नक्की या शोरूमला व्हिजिट करू शकता. शोरूमचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस, गुगल मॅपचं लोकेशन, संपूर्ण माहिती जे ते डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे आणि व्हिडिओमध्ये सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तर तुम्ही नक्की यांना कॉल करू शकता. या गाडीची टेस्ट ड्राईव्ह देखील घेऊ शकता, शोरूमला येऊन बघू देखील शकता. चला तर मग मित्रांनो आजचा हा Honda SP 160 या गाडीचा व्हिडिओ जो तो आपण चालू देखील करूया. तर मित्रांनो आता आपण व्हिडिओला चालू करूया. सुरुवातीला मी तुम्हाला गाडीची चावी दाखवून देतो. अशा प्रकारे चावी जी आहे ते तुम्हाला बघायला मिळते. दोन चाव्या ज्या आहेत त्या गाडीसोबत येतात. Honda ची बॅजिंग जी आहे ते तुम्हाला चावीवरती देखील बघायला मिळते. आणि गाडीचा लुक जो बघितला तो देखील एकदम दिसायला चांगले. कलर ऑप्शनबद्दल बोलायचं झालं तर या गाडीमध्ये SP 160मध्ये तुम्हाला 6 कलर ऑप्शन एकूण बघायला मिळतात, जे की मी एक एक करून सांगतो. Pearl black, pearl red, blue metallic, grey metallic, matte black, matte dark blue metallic, pearl deep grey असे एकूण 6 कलर ऑप्शन जे ते तुम्हाला गाडीमध्ये अवेलेबल आहे. तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला जो कलर आवडतो तो तुम्ही घेऊ देखील शकता. आता आपण फ्रंटने चालू करूया. गाडीचा फ्रंटचा लुक जो बघितला तो देखील एक दिसायला चांगला आहे. इथे तुम्हाला Honda ची बॅजिंग मिळून जाते. इथे एक वायझर देखील देण्यात आलेला आहे आणि कुठे काही ठिकाणी तुम्हाला Honda SP 125ची आठवण जी येते ही गाडी जी येते करून देते. हेडलॅम्पचा जर सेटअप बघितला तर LEDमध्ये तुम्हाला हेडलॅम्प इथे मिळून जातात आणि इंडिकेटर जे आहेत ते हॅलोजनमध्ये देण्यात आलेले. नंबर प्लेट लावायची असेल तुम्ही इथे नंबर प्लेट गाडीची जी येते पासिंग झाल्यानंतर लावू देखील शकता. मडगाड किंवा फेंडरची जर क्वालिटी बघितली ती देखील एक चांगल्या क्वालिटीचं मडगाड फेंडर देण्यात आलेले आहे. सस्पेन्शनबद्दल जर बोलायचं झालं तर गाडीमध्ये तुम्हाला फ्रंटला सस्पेन्शन, टेलिस्कोपिक सस्पेन्शन मिळून जातात आणि इथे एक रिफ्लेक्टर देण्यात आलेलं आहे. पुढे आणि मागे दोन्ही साईडला तुम्हाला ॲलॉय व्हील मिळून जातात आणि टायर साईज जर बघितलं तर पुढचा तो 80 बाय 100 सेक्शनचा 17 इंचचा ट्यूबलेस टायर जो तो देण्यात आलेला आहे. त्यासोबतच या गाडीमध्ये मित्रांनो या साईडला जर तुम्ही बघितलं तर sp 160 या गाडीमध्ये तुम्हाला सिंगल चॅनल ABS system मिळून जाते आणि फ्रंटला तुम्हाला 276 mmचा petal disc with ABS system मिळून जाते, जे की डिस्क ब्रेक देण्यात आले. त्यामुळे ब्रेकिंग परफॉर्मन्स गाडीचा नक्कीच चांगला बघायला मिळतो आणि इथे एक रिफ्लेक्टर जो आहे तो देण्यात आलेला आहे. गाडीच्या डायमेन्शनबद्दल जर बोलायचं झालं तर गाडीची जी टोटल लेंथ आहे ती 2061 mm इतकी आहे. बरोबर गाडीची जी विड्थ बघितली तर ती 786 mm इतकी आहे. गाडीची टोटल हाईट जर बघितलं तर 1113 mm इतकी बघायला मिळते. त्याचबरोबर गाडीचा व्हीलबेस देखील चांगला आहे. गाडीचा व्हीलबेस जो आहे तो 1347 mm इतका आहे. त्यासोबत गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स जर बघायचं झालं तर 177 mm इतका गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स आहे आणि गाडीचं जे कर्व वेट आहे, टोटल कर्व वेट, ते 141 किलो इतकं आहे. आणि सीट हाईट जी आहे ते SP 160 या गाडीची 796 mm इतकी देण्यात आली आणि ग्राउंड क्लिअरन्स चांगला असल्यामुळे तुम्ही ही गाडी जी येते खराब रस्त्यांवर, गावाकडे, सिटीमध्ये, हायवेवरती एकदम चांगल्या प्रकारे जे ते गाडीचा वापर जो आहे तो देखील करू शकता. आणि साईड व्ह्यू मिररची जर क्वालिटी बघितली तर ती देखील एक चांगल्या क्वालिटीचे साईड व्ह्यू मिरर जे आहेत ते देण्यात आलेले आहे. आणि ते फ्युएल टँकच्या बाजूला जर बघितलं तर एक ग्राफिक्स जर बघितलं तर एक चांगल्या प्रकारचं ग्राफिक्स करण्यात आलेलं आहे. ड्युअल टोन कलरमध्ये जे स्टिकर लावण्यात आलेले आहेत ते देखील दिसायला चांगले दिसतात. त्याचबरोबर Honda ची बॅजिंग तुम्हाला क्रोममध्ये या साईडला इथे मिळून जाते आणि सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने इंजिन काउल देखील मिळून जातं, सेफ्टी क्रॅश गार्ड देखील देण्यात आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे या गाडीमध्ये तुम्हाला side stand cut off sensor, side stand आणि सेंटर स्टँड हे दोन्हीसुद्धा देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर Honda sp 160 या गाडीमध्ये जर बघितलं तर 5 स्पीड गिअरबॉक्स जर तुम्हाला मिळून जातो, त्यामुळे हायवेवरती गाडी चालवताना कुठलाही प्रॉब्लेम येत नाही आणि एकदम स्टेबल गाडी जी येते चालवायला तुम्हाला बघायला मिळेल आणि परफॉर्मन्स देखील गाडीचा नक्कीच चांगला होतो. इथे तुम्हाला वरती SPची बॅजिंग जी आहे ते चांगल्या प्रकारे बघायला मिळून जाते, जे की क्रोममध्ये आहे. त्याचबरोबर हे गाडीचं जर सीट तुम्हाला उघडायचं असेल तुम्ही गाडीची चावी लावून सीट जे ते उघडू देखील शकता. इथे 160चं ग्राफिक्स एकदम सुंदर डिझाईनमध्ये करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर इथे सारी गार्ड देखील मिळून जातो. त्यासोबतच मित्रांनो फ्युएल टँकवरती दोन्ही साईडला एक मस्क्युलर आणि स्पोर्टी लुक देण्याचा कंपनीने प्रयत्न केलेला आहे आणि फ्युएल टँक जो तो देखील एक चांगल्या क्वालिटीचं देण्यात आलेलं आहे. आणि हे जे इंजिन या गाडीमध्ये दिलेलं आहे E20 compliant engine जे आहे ते तुम्हाला Honda sp 160 या गाडीमध्ये बघायला मिळतं. त्याचबरोबर सीट क्वालिटीबद्दल जर बोलायचं झालं तर सीटचा कम्फर्ट किंवा कुशनिंग किंवा मटेरियल सीटचं जे ते एक चांगल्या क्वालिटीचं आहे. दोन व्यक्ती जे आहेत ते कम्फर्टेबल या गाडीवरती बसून राईड जी आहे ते करू देखील शकता. त्याचबरोबर गाडीचा मागच्या साईडचा लुक बघा, गाडीचा मागच्या साईडचा लुक देखील दिसायला चांगला आहे. टेल लाईटचं डिझाईन बघितलं तर तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. LEDमध्ये टेल लाईट जे आहेत ते देण्यात आलेले, इंडिकेटर जे आहेत ते हॅलोजनमध्येच बघायला मिळतात. Honda ची बॅजिंग तुम्हाला इथे मिळून जाते. त्याचबरोबर इथे नंबर प्लेट जर तुम्हाला लावायची असेल तुम्ही इथे लावू देखील शकता. मित्रांनो इथे तुम्हाला एक ग्रॅब हँडल देखील मिळून जातो, जो की चांगला मजबूत असा आहे आणि त्याची क्वालिटीसुद्धा चांगली. इथे मागे बसल्यानंतर इथे धरून देखील तुम्ही बघू शकता. या साईडलासुद्धा Honda ची बॅजिंग जी आहे ते तुम्हाला फ्युएल टँकच्या या साईडला मिळून जाते आणि ग्राफिक्ससुद्धा या गाडीवरती ह्या कलरवरती चांगलं करण्यात आलं आणि दिसायलासुद्धा गाडी जी आहे ते सुंदर दिसते. त्याचबरोबर इथे SPची बॅजिंग जी आहे तुम्हाला क्रोममध्ये बघायला मिळते आणि एक्झॉस्ट सायलेन्सर जो आहे तो क्रोममध्ये तुम्हाला इथे मफलर जो आहे तो बघायला मिळतो, त्यामुळे गाडीचा लुकसुद्धा चांगला दिसतो. पाठीमागे तुम्हाला 130 mm डायमीटरचा ड्रम ब्रेक जो आहे तो मागच्या साईडला मिळून जातो आणि पुढे तुम्हाला सिंगल चॅनल ABS system जे आहे ते मिळून जाते. टायर साईजबद्दल मागच्या जर बोलायचं झालं तर 130/70 सेक्शनचा 17 इंचचा ट्यूबलेस टायर ॲलॉय व्हीलसोबत देण्यात आलेला आहे, जे की चांगली गोष्ट आहे. गाडी चालवताना गाडी स्टेबल राहते आणि कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला येत नाही. आणि रिअरला सस्पेन्शन जर बघितलं मागच्या साईडला तर मोनोशॉक सस्पेन्शन जे आहेत ते देण्यात आलेले आहे. त्यासोबतच मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच गाड्यांमध्ये तुम्ही बघितलं असेल की 160 160 cc सेगमेंटमध्ये तुम्हाला किकचं ऑप्शन मिळत नाही, पण Honda कंपनीने या गाडीमध्ये सेल्फ स्टार्टसोबतच किक स्टार्टचा सुद्धा ऑप्शन जो आहे तो दिला आहे. Hondaची बॅजिंग तुम्हाला इथे इंजिनवरती सुद्धा मिळून जाते. इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल जर बोलायचं झालं तर 162.71 ccचा 4 स्ट्रोक SI engine मिळून जातं, जे की मॅक्झिमम पॉवर प्रोड्यूस करतं 9.9 किलोवॅट 7500 RPMपर्यंत आणि मॅक्झिमम टॉर्क जनरेट करतं 14.58 न्यूटन मीटर इतका 5500 RPMपर्यंत. हाय स्पीड गिअरबॉक्स गाडीमध्ये तुम्हाला मिळून जातं, त्यामुळे गाडीचं मायलेज देखील तुम्ही चांगलं काढू शकता. आणि हे जे इंजिन देण्यात आलेले हे E20 compliant engine जे ते तुम्हाला मिळून जातं. फ्युएल टँक कॅपॅसिटी जे ते 12 लिटरची मिळून जाते आणि मायलेज जर बघितलं तर तुम्हाला या गाडीचं जे मायलेज आहे ते 50 ते 55 kmpl इतकं मिळू देखील शकतं. त्याचबरोबर मित्रांनो, गाडीचं मायलेज जे आहे ते तुम्ही गाडी कशी चालवतात त्यावर देखील डिपेंड राहतं. प्रत्येकाला गाडीचं मायलेज जे ते वेगळं वेगळं देखील मिळू शकतं, ते तुम्ही लक्षात देखील ठेवू शकता. हँडलबारवरती जर कंट्रोल आणि स्विचेचं बघितलं तर राईट साईडला ॲक्सलरेटर लिव्हरची ग्रीप देखील चांगली आहे. इथे इंजिन किल स्विच तुम्हाला मिळून जातं. त्यानंतर हजार्ड लॅम्पचं स्विच जे ते इथे देण्यात आलेलं आहे. सेल्फ स्टार्टचं स्विच जे तुम्हाला या साईडला इथे मिळून जातं. लेफ्ट साईडला जर आल्यानंतर लेफ्ट साईडला जर कंट्रोल बघितलं तर इथे तुम्हाला पास लाईटचं स्विच देण्यात आलेलं आहे. बरोबर अप्पर डिप्परचं स्विच तुम्ही इथे बघू शकता. लेफ्ट अँड राईटचं इंडिकेटर तुम्ही इथनं देऊ शकता. हॉर्नचं स्विच जे ते इथे देण्यात आलेलं आहे. गाडीचा हॉर्नचा आवाज देखील चांगला डिसेंट असा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर इग्निशन स्विच जे ते इथे तुम्हाला मिळून जातं. Hondaची बॅजिंग जे ते इथे करण्यात आलेलं आहे. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर बघितलं तर फुल्ली डिजिटल MID जो तो देण्यात आलेला आहे. त्यावरती काय काय माहिती ते आता आपण एक एक करून जाणून घेऊया. मित्रांनो, SP 160 या गाडीचा जर मीटर बघितलं तर तुम्हाला अशा प्रकारे मिळून जातो. फुल्ली डिजिटल मीटर देण्यात आलेलं आहे. इथे गिअर पोझिशन इंडिकेटर मिळून जातो. फ्युएल गेज जो तो इथे देण्यात आलेला आहे. RPM metre तुम्हाला वरच्या साईडला मिळून जातो. इथे डिजिटल स्पीड तुम्ही बघू शकता. न्यूट्रलचा इंडिकेटर इथे तुम्हाला बघायला मिळतं. इथे जे डिजिटल क्लॉक देण्यात आलेली आहे. ABSचं इंडिकेटर जे तुम्हाला या साईडला इथे मिळून जातं आणि बाकी वॉर्निंग इंडिकेटर जे आहे ते वरच्या साईडला इथे मिळून जातं. इथे तुम्ही ट्रिप ए ट्रिप बी बघू शकता. त्याचबरोबर इथे एक स्विच देण्यात आले, ते जर तुम्ही प्रेस केलं तर इथे तुम्हाला बॅटरीचं व्होल्टेज बघायला मिळतं. त्याचबरोबर की ॲव्हरेज किलोमीटर पर लिटर mileage जे ते तुम्हाला किती मिळत आहे ते तुम्ही इथनं बघू शकता. तुम्ही ट्रिप ए ट्रिप बी इथनं सेट करू शकता. टोटल गाडीचं किलोमीटर किती झालं तुम्ही इथनं बघू शकता. आणि फुल्ली डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जो तो इथे देण्यात आलेला आहे. आणि इन्स्ट्रुमेंट क्लस्टर देखील चांगला तुम्हाला नक्कीच बघायला मिळतो. आणि अशा प्रकारे जे ते Honda SP 160 या गाडीचं इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जो आहे तो देण्यात आलेला आहे तो देखील. आणि बरेच फीचर जे ते तुम्हाला इथे सुद्धा डिस्प्लेवरती बघायला मिळतात आणि भरपूर इन्फॉर्मेशन जे ते या डिस्प्लेवरती सुद्धा तुम्ही बघू शकता. ओव्हरऑल मित्रांनो, गाडीचा लुक जो आहे तो दिसायला सुद्धा जी आहे ते गाडी नक्कीच चांगली आहे. आणि गाडीमध्ये फीचर्स काय काय देण्यात आलेले आहे, मायलेज किती मिळू शकतं, अशी संपूर्ण माहिती जी ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघितली. आता आपण या गाडीची जी आहे ते ऑन रोड किंमत किती आहे ती देखील पुढे व्हिडिओमध्ये चेक करू.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती बघितली Honda कंपनीकडनं येणारी Honda SP 160 या गाडीबद्दल संपूर्ण डिटेल माहिती जी ते मी मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. या गाडीमध्ये फीचर्स काय काय देण्यात आलेले, इंजिन स्पेसिफिकेशन काय, गाडीचं मायलेज वगैरे किती, अशी संपूर्ण माहिती जी ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मराठीमध्ये पाहिजे. तर मित्रांनो, या गाडीची जर किंमत बघितली, ऑनरोड किंमत पिंपरी चिंचवड एरियामधली मी सांगत आहे. ऑनरोड किंमत जी आहे SP 160 या गाडीची, या वेरियंटची, जे की डिस्क वेरियंट आहे, तर 1,47,622 रुपये इतकी आहे. आणि ही जी किंमत मी व्हिडिओमध्ये ऑनरोड किंमत सांगितली, जर तुम्ही व्हिडिओ काही दिवसांनी बघितलं तर किंमत बदलू सुद्धा शकते किंवा तुमच्या शहरामध्ये किंमत वेगळी देखील असू शकते. तुम्ही तुमच्या जवळच्या Honda शोरूमला जाऊन चौकशी देखील करू शकता. जर तुम्हाला ही गाडी पिंपरी चिंचवड एरियामध्ये घ्यायची असेल तर तुम्ही स्ट्रॉंग विंग्स Honda, चिंचवड, पुणे या शोरूमला नक्की व्हिजिट करा. शोरूमचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस, गुगल मॅपचं लोकेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेले आहे. नक्की तुम्ही या गाडी घेण्यासाठी शोरूमला व्हिजिट देखील करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ Honda SP 160 या गाडीचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक देखील करा. तुमच्या मित्रांपर्यंत देखील हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर देखील करू शकता. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला देखील सबस्क्राईब करा. बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून काय होईल की येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे येते तुम्हाला सर्वात आधी येईल. भेटत मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन गाडीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.